उद्याच्या 22 रोजी अयोध्येत रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा होत आहे आणि या सोहळ्यासाठी मंदिर ट्रस्टनं देशातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय असतील, साहित्यिक असतील, सांस्कृतिक असतील, सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. काँग्रेस पक्षाला देखील निमंत्रण दिलं होतं, जसं की मल्लिकार्जुन खरगेंना निमंत्रण दिलं, सोनिया गांधीला निमंत्रण दिलं. वास्तविक पाहता ज्यांनी संपूर्ण आयुष्यात राम जन्मालाच का नाही, राम नव्हता अशा प्रकारची भूमिका ज्या काँग्रेसने घेतली, त्या काँग्रेसनं निमंत्रण दिल्यानंतर नाकारलं, सोहळ्याला येणार नाहीत असं सांगितलं. काल अमरावतीमध्ये काँग्रेस पक्षाचा विभागीय मेळावा झाला. त्या मेळाव्यात राज्य प्रभारी रमेश चैनीथाल यांनी भाजपावर टीका केली आणि असं सांगितलं की आयोध्येत होणारा सोहळा हा भाजपा राजकीय इव्हेंट करत आहे. माझं असं म्हणणं आहे, त्यांना सांगायला पाहिजे की 450 वर्षाचं भारतवासियांचं स्वप्न साकार होताना आमची अस्मिता, प्रभू रामचंद्र आमचा प्राण आहे, कुणाची दृष्ट लागो या सोहळ्याला. वास्तविक पाहता असं म्हणणं तुम्ही राजकीय इव्हेंट, खऱ्या अर्थाने समस्त हिंदू बांधवाचा, राम भक्ताचा अपमान केलाय. मी तुमचा निषेध करतो, पण माझी विनंती काँग्रेसवाल्याला की किमान उद्याच्या 22 रोजी तरी या प्रश्नावर तुम्ही राजकारण करू नका. या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं नाही व्हायचं तुमचा भाग आहे, पण किमान या सोहळ्याला द्वेष आणि हिंदूचा द्वेष करू नका असं आमचं तुम्हाला सांगणं आहे.